मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेत एका महिला प्रवाशाजवळ पर्समध्ये ठेवलेले दागिने आज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना वीस जून रोजी दुपारी एक तीसच्या सुमारास घडली. या प्रकरणी अल्ताफ अनवर शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून आज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एक लाख बासष्ट हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू परभणी जाणाऱ्या बसला नेहमीच मोठी गर्दी असते. बसमध्ये सुरक्षित सीट मिळण्यासाठी सर्व प्रवासी दारासह बसच्या खिडकीतून रस्ता पकडण्यासाठी गर्दी करतात. या होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन आज्ञात चोरट्यांनी वीस जून रोजी दुपारी एकतीस वाजता सेलूहून परभणीला जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना महिलाच्या पर्सची चैन खोलून त्यामधील एक लाख बासष्ट हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी अल्ताफ अनवर शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून आज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत. चोरीच्या घटना अनेक वेळा बसस्थानकावर होत असल्याने प्रवाशात खळबळ उडाली आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.